नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण जो बघत आहात तो एक राजापुरी आंबा आहे आणि या आंब्याचे आत्ता आपण हार्वेस्टिंग करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघू शकता, अ, अतिशय जास्त प्रमाणात यावर्षी फळे आली होती आणि फळांची साईज देखील तुम्ही बघू शकता. अतिशय उत्कृष्ट अशी फळे आहेत मित्रांनो. तर आपण आता हे फळे झाडावरून खाली उतरवू.
उघडू का?
आणि इकडं ए वरतून काप थोडं.
सोडा ना, तुम्ही कशाला धरताय? सरा.
नाही रे भाऊ.
पानांचा आकार आणि आंब्याचा रंग, पानांचा रंग आणि आंब्याचा रंग एक सारखाच असल्यामुळे आंबे दिसत नाहीत नाही मित्रांनो, परंतु प्रत्यक्षात बघितल्यास बरेच आंबे असतात. तुम्ही साईज बघू शकताय, कमीत कमी एक किलोचा आंबा आहे मित्रांनो. हे बघा, कमीत कमी एक किलो वजन असेल या आंब्याचं. अतिशय जास्त प्रमाणात फळे लागली होती, तरी साईज तरी देखील साईज बघू शकता तुम्ही. कर बंद. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळजवळ एक एक कमीत कमी एक एक किलोचा एक एक आंबा आहे. तुम्ही साईज बघू शकता, अप्रतिम, अतिशय सुंदर. तर आपण आता याचं वजन सुद्धा करून दाखवणार आहोत तुम्हाला. तर गॅरंटीने सांगतो तुम्हाला, कमीत कमी एक किलोचा एक एक आंबा आहे मित्रांनो. तर आपण आता याचं वजन करून बघू. चला तर मित्रांनो, आता आपण आता वजन करून बघू. एक किलो आणि एकशे पंचेचाळीस ग्रॅम. आता एकच आंबा नाही मित्रांनो, दुसरे आंबे देखील तुम्ही बघा. एक किलो आणि एकोणपन्नास ग्रॅम.
एक किलो आणि सत्याहत्तर ग्रॅम. मित्रांनो, जवळजवळ एक किलोच्या वरचेच आंबे सर्व. एक किलो एकशे सत्तावीस ग्रॅम.
इकडचे पण घे, कमीवाले पण घ्या.
तर जवळजवळ तुम्ही बघितलं मित्रांनो, एक एक किलोचे आंबे आहेत. त्यानंतर आता हा बघा, आठशे अठ्ठावन्न ग्रॅम, नऊशे चार ग्रॅम, नऊशे सहासष्ट ग्रॅम. तर तुम्ही बघितलं मित्रांनो, आठशे नऊशे सॉरी साडेआठशे नऊशे ग्रॅमच्या सर्व वरचे आंबे मित्रांनो. काही काही तर सव्वा सव्वा किलोचे आंबे मित्रांनो. खायला थोडा गोड आंबट लागणारा राजापुरी आंबा तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहे. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन आंब्यांच्या जातींची माहिती मिळवण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.